नमस्कार. अ, या दिवाळीला दोन हजार पंचवीसच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी एक मोठी खुशखबर म्हणावं लागेल की शासनाने काय केलेलं आहे तर महत्त्वाचे आणि चांगले पाऊल उचललेले आहेत. अ, त्यांना या दिवाळी त्यांची गोड जावी भाऊबीज अ, ची तरतूद केलेली आहे. त्यामुळं मग या दिवाळीना त्यांना चांगली एक गिफ्ट भेट शासनाकडून अ, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसला मिळणार आहे. अ, त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बाब असं म्हणावं लागेल आपल्याला, कारण बऱ्याच संघटनेने काय केली होती, मागणी केलेली होती. अंगणवाडी से सेविका आणि मदतनीसचे मोठमोठाले मोर्चे मुंबईला होत होते, ऐका नाही, त्या भागामध्ये एक तेच मोर्चाचं एक गांभीर्य घेऊन काय केलेलं आहे शासनाने, एक भाऊबीज म्हणून दिवाळी बोनस म्हणून काय केलेलं आहे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दोन हजार रुपयाची दिवाळी बोनस दिलेलं आहे. त्यांच्यासाठी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बाब म्हणावं लागेल, कारण त्यांना त्यांची दिवाळी यंदा काय होणार आहे, गोड जाणार आहे. एक भाऊबीज त्यांना काय केलेली आहे, दोन हजार रुपयाचं एक गिफ्ट शासनाने दिलेलं आहे. आहे का नाही, त्याची ते जे आर वगैरे त्याची ते तरतूद झालेली आहे, पैशाच्या निधीची जमाजमाव झालेली शासनाने केलेली आहे. त्यामुळं मग त्यांना येत्या दिवाळीला काय होणार आहे, भाऊबीज निमित्त दोन हजार रुपयाची मदत काय होणार आहे, त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे. शासनाने तिची योजना काय केलेली आहे, दोन हजार रुपयाची बोनसची आखलेली आहे. त्यामुळं यंदाची जी दिवाळी आहे दोन हजार पंचवीसची ती त्यांच्यासाठी एक आनंददायक आणि चांगली गोड जाणार आहे. जे अंगणवाडी से सेविका आणि मदतनीस आहे त्यांच्यासाठी एक चांगली आणि खुशखबर म्हणावं लागेल की काय होणार आहे, त्यांना भाऊबीज या वर्षीची मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी काय केलेली आहे, ही योजना हाती घेतलेली आहे आणि ती त्यांना काय होणार आहे, लवकरच त्या निधीची वाटप त्यांच्या खात्यावर होणार आहे. डी पी टीद्वारे काय होणार आहे, ही योजनेचे पैसे जे आहेत त्यांच्या मदतनीस आणि अंगणवाडी सेविकेच्या खात्यावर जमा होणार आहेत. ही एक चांगली बाब आहे, शासनाने काय केलेली आहे, राबवलेली आहे. इतर ठिकाणी भरपूर कामगार बांधकाम कामगारामध्ये सुद्धा काय केली जाते, याची मागणी केली जाते, पण त्यांना वगैरे नाही. पण ह्या अशा सेविका आणि मदतनीसला काय केलेली आहे, भाऊबीज दिलेली आहे. यंदाची दिवाळी त्यांची गोड जाईल, काहीच अडचण नाही. आणि येत्या काही दिवसामध्येच काय होणार आहे, एक ते आठ ते दहा दिवसामध्ये त्यांच्या खात्यावर हे पैसे वर्ग केणे करण्याची प्रक्रिया चालू होणार आहे. दोन दोन हजार रुपये जास्तीचे त्यांना दिवाळी बोनस म्हणून काय होणार आहे, तर सर्वच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसला मदतनीसला काय होणार आहे, तर हे पैसे मिळणार आहेत. डायरेक्ट त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. आत्ताच एक आठ दहा दिवसाच्या अंतराने काय होणार आहे, तर त्यांना ते भाऊबीज मिळणार आहे.